बाळापूर तालुक्यातील शेळद येथे काल रात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान बिबट्यानं बकरीवर हल्ला करून 20 बकऱ्या आणि तिची पिल्लं ठार झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली असून यावेळी वनविभागाची टीम दाखल झाली आहे. बाळापूर तालुक्यातील शेळद येथील शेतकरी संतोष गाढे या नामक व्यक्तीचा 20 बकऱ्या आणि तिच्या पिल्लांवर बिबट्यानं हल्ला करून बकऱ्या आणि पिल्लांना ठार केल्याची घटना उघडकीस आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, तालुकाध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी लगेच शेळद येथे बिबट्यानं बकऱ्यांवर हल्ला केल्याची माहिती वनविभागाला दिली असून यावेळी वनविभागाचे पथक शेळद गावात येऊन ठार झालेल्या बकऱ्यांचा पंचनामा यावेळी केलाय. यावेळी शेळद गावचे सरपंचपती सागर उपरवट आणि ग्रामसेवक हे यावेळी उपस्थित होते. शेळद येथे बिबट्या आल्यानं गावात दहशतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याचा लवकरच शोध घेऊन बिबट्याला पिंजऱ्यात बंद करण्यात यावे अशी मागणी गावकर यांच्या वतीनं होत आहे. तसेच शेळद येथील शेतकरी संतोष गाढे याने शासनानं मदत देण्यात यावी अशी मागणी गाढे यांनी यावेळी शासनाकडे केली आहे.
मी संतोष अर्जुन गाडे, शेळद येथील रहिवासी असून मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि तसेच पोटात पोट करून शेळीचा व्यवसाय करतो. तरी काल रात्री 1:30 ते 2च्या सुमारास मला आवाज आला आणि मी जागेतून जागे झालो. त्यावेळेस चित्त्याने माझ्या बकऱ्यावर हल्ला केला. 20 ते 22 जनावरं दगावली. तरी शासनाने याच्यावर त्वरित दखल घ्यावी आणि माझं जे 1.5 ते 2 लाख रुपयाचं नुकसान आहे त्याच्यावर मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
शासन दखल घेऊन आणि नुकसान असे दाखवा द्या आता बरोबर. हा ना, बकऱ्या दाखवू द्या ना.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.